हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नवमहाराष्ट्राचा रोखठोक. मित्रांनो, आज दिवसभरामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या घटना घडामोडी घडलेल्या आहेत आणि सर्वात महत्त्वाची जी घटना आहे ती ज्यावेळी आपण पाहिलं मराठा आंदोलन उपोषणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जे मुंबईमध्ये उपोषण केलं होतं, पाचव्या दिवशी त्या मागण्या जवळजवळ 8 पैकी 5-6 मागण्या त्यांच्या मान्य झाल्या आणि त्यात मुख्य मागणी होती मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण मिळण्याबाबत, प्रमाणपत्र मिळण्याबाबत आणि ओबीसी मधून आरक्षण मिळण्याबाबत अशा प्रकारच्या त्या मागण्या होत्या. सरकारने त्या ठिकाणी जीआर काढले आणि जरांगे पाटलांना या आरक्षणाबाबत त्यांनी ग्वाही दिली. राधाकृष्ण विखे पाटील त्या उपसमितीचे अध्यक्ष होते आणि इतर मंत्री, मराठा मंत्री सुद्धा त्या ठिकाणी त्या समितीत होते. त्यानंतर जरांगे पाटील मुंबईहून थेट संभाजीनगर या ठिकाणी ते ज्या नेहमी उपोषणानंतर ज्या दवाखान्यात उपचार घेतात अशक्तपणा आल्यामुळे त्या ठिकाणी ते भरती झाली आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांना भेटण्यासाठी राधाकृष्ण विखे पाटील गेले होते. त्यांच्यात काही चर्चा झाल्या आणि मग एक असं एक वातावरण पुन्हा एक असं अविश्वासाचं तयार झालं की मनोज जरांगे पाटलांबरोबर जे लोक होते, ते अभ्यासक म्हणून मिरवत होते, त्यांनी त्या ठिकाणी जरांगे पाटलांना फसवलं गेलेलं आहे, मराठ्यांना फसवलं गेलेलं आहे आणि ओबीसीतून आरक्षण सरसकट मिळणार नाही अशा प्रकारचं ते एक आता आपण सोशल मीडियावरती आपण पाहतो. आणि मग आता पुन्हा एकदा अविश्वासाचं असं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होत राहिलेलं आहे. दुसरीकडे ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांनी चाचपणी सुरू केलेली आहे, चावडी बैठका सुरू केलेल्या आहेत आणि ओबीसीना या विरोधात पुन्हा एकदा आंदोलन करण्यासाठी ते चुचकारत आहेत. ओबीसी मधील इतर जे काही नेते आहेत त्यांनी मिटिंग आणि मेळावे घेण्याचं सुरू केलेलं आहे आणि पुन्हा एकदा मुंबईवरती हे आंदोलनाचं, ओबीसीच्या आंदोलनाचं सावट पडतं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु सर्वात महत्वाचं की आज जरांगे पाटील त्या दवाखान्यातून अंतरवाली सराटी हे आपल्या गावात गेले. त्या गावामध्ये खूप मोठ्या जल्लोषामध्ये गावकऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. पुन्हा एकदा त्यावेळी मीडियावाले ज्यावेळी गेले त्या ठिकाणी, त्यावेळी मीडियावाल्यांनी त्यांना या ज्या भुजबळांचं ओबीसीचं आंदोलन असेल किंवा सरकारचा जी आर फसवा असेल, आता ओबीसी कोर्टात न्यायालयात गेलेले आहेत मित्रांनो, 2 याचिका दाखल झालेल्या आहेत, एक वैयक्तिक आणि एक संस्थेची आहे आणि त्यामुळं सुप्रीम कोर्टात आणि न्यायालयामध्ये याचिका आहेत. तर त्या विरोधात या याचिका आम्हाला म्हणजे विचारल्याशिवाय, आमचं म्हणणं ऐकल्याशिवाय जे केवेट आपण म्हणतो ती जरांगे पाटलांच्या वकिलांनी शिंदे म्हणून त्यांनी देखील दाखल केलेली आहे. सुप्रीम कोर्ट, मुंबई उच्च न्यायालय आणि औरंगाबाद खंडपीठ या ठिकाणी या याचिका दाखल झालेल्या आहेत.
आता ही न्यायालयीन लढाई दीर्घकाळ चालणार आहे मित्रांनो, परंतु आत्ता जी लढाई आहे ती एकदम म्हणजे तोंडावर आलेली आपण पाहतो. आता गणपतीचं हे जे उपोषण होतं, ऐन गणेशोत्सवात होतं, आता हे जर ओबीसींची आंदोलन ऐन दसरा दिवाळी सुरू झाली किंवा नवरात्रात सुरू झाली, पुन्हा एकदा मुंबईला वेठीस धरलं जाईल. दुसरा सर्वात महत्वाची आज घोषणा जरांगे पाटलांनी केलेली आहे आणि ती म्हणजे अत्यंत महत्वाची आहे मित्रांनो. संपूर्ण मराठा समाजाने त्याकडे लक्ष द्यायला हवं. मीडिया जी आहे तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, ज्या महत्वाच्या घटना असतात ती झाकून ठेवते आणि हे जे उडत्या ओढण खटोला आपण ज्याला म्हणतो, फालतूगिरीच्या ज्या घटना आहेत त्यांना नको तितकं वारेमाप प्रसिद्धी देते. आणि ती घटना आहे मित्रांनो, जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, जर ओबीसींनी आमचे न्यायालयाद्वारे किंवा ओबीसींच्या आंदोलनाद्वारे रेटा आणून जर आमचं हे जे आता GR काढलेले आहे, कुणबीमधून मराठ्यांना प्रमाणपत्र आरक्षण आणि कुणबीमधून प्रमाणपत्र आणि ओबीसीतून आरक्षण, तर आम्ही पुन्हा आंदोलन छेडू. आणि शरद पवार यांनी 94 साली जे मंडल आयोगाने ज्या शिफारसी केल्या होत्या, सर्वात आधी जे आरक्षण आपण म्हणतो 16% ते महाराष्ट्रात लागू केलं होतं. खरं तर ओबीसी, मागासवर्गीय, बीसी, भटक्या विमुक्त अशा सगळ्यांना 34% आरक्षण या महाराष्ट्रात होतं. परंतु शरद पवार केवळ आणि केवळ मराठी द्वेषापायी म्हणा किंवा मराठी समाजाला श्रीमंत समजून म्हणा, कारण त्यांना वाटलं आम्ही राजकारणी सगळे श्रीमंत म्हणजे सगळा मराठा श्रीमंत आहे, अशामुळे जे 16% आरक्षण उरलेलं होतं ते 16% आरक्षण ओबीसींना देऊन त्यांनी आरक्षणाची दार मराठ्यांची बंद केली. आणि जरांगे पाटलांना उशिरा का होईना शहाणपण सुचलं आणि त्यांनी हा एल्गार एक आपण ज्याला म्हणू डरकाळी फोडलेली आहे की जर आमच्या नादी ओबीसी लागले तर ते 16% आरक्षण आम्ही रद्द करू. आणि खरं आहे मित्रांनो, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, परंतु आम्ही हाच विचार करतो आणि दर वेळेला दर व्हिडिओतून दर बातमीत हे सांगत होतो की शरद पवारांनी जे गरज नसताना 16% आरक्षण ओबीसींना दिलं ते पहिलं रद्द करा, ते मराठ्यांना द्या. काही कुणबीत जायची गरज नाही, काही कोणत्या जातीचं आरक्षण घ्यायचं नाही, 16% आरक्षण हे मराठ्यांना द्या, मराठी त्या 16% खुश राहतील. आणि शेवटचा मित्रांनो तोच एक उपाय आहे मराठ्यांपुढे. शरद पवार यांनी हे जे 16% आरक्षण <clears throat> ओबीसींना दिलं आणि मराठ्यांना उघड्यावर पाडलं, ते आरक्षण घेणं हाच एकमेव उपाय आहे. आणि ते आता आज मितीला आज सप्टेंबर, आज जरांगे पाटील जेव्हा आंतरवाली सराटीत गेले तेव्हा त्यांच्या अनेक अभ्यासकांनी लक्षात आणून दिलं की हे आता हे बस झालं, आता उंदीर मांजराचा खेळ, कुणबीतून द्या, याच्यातून द्या, हैदराबाद गॅजेटमधून द्या, पुणे गॅजेटमधून द्या, सरकार GR काढते, पुन्हा कोर्टात जातात, पुन्हा कोर्ट रद्द करते. हे गेली 50 वर्ष मराठा समाज हे नाटक राज्यकर्त्यांचं पाहतोय. आणि सुप्रीम कोर्ट असेल किंवा इतर हे कमिट्या नेमल्या, समित्या नेमल्या जातात, काही एक फायदा नाही.
फक्त आणि फक्त आमचं जे 16% आरक्षण जबरदस्तीने ओबीसींच्या ताटात वाढलं ते आमचं आम्हाला परत द्या. हे जे जरांगे पाटलांनी आज सांगितलंय या शब्दावरती त्यांनी ठाम राहिला तर खरोखर आमच्यासारखे सुद्धा लोक त्यांना डोक्यावर घेतील, कारण आजपर्यंत ते भरकटलेल्या दिशेने जात होते असं आम्ही नेहमी सांगत होतो. परंतु जर 16% आरक्षणासाठी त्यांनी मागणी मान्य केली नाही सरकारने, त्यांनी पुढचं एक सांगितलेलं आहे मित्रांनो, ते देखील अत्यंत महत्वाचं आहे. आता परत जरांगे पाटील जर म्हटले की आपली फसवणूक झाली, आता आपण पुन्हा आंदोलन उपोषण मुंबईला करू, तर लोक तयार होणार नाही, एक विश्वास उडेल अशा प्रकारचं वातावरण होईल. पण जर मराठ्यांचं हे जे आता जीआर रद्द झाले तर जरांगे पाटलांनी सांगितले शहरांचा भाजीपाला बंद करू आम्ही, दूध बंद करू, फळे बंद करू आणि ज्या ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तू आम्ही शहरापर्यंत शेतकरी जाऊ देणार नाहीत. आणि मग मराठ्यांची काय ताकद असते ही या सरकारला आणि ओबीसींना देखील कळेल, अशा प्रकारचं त्यांनी एक आव्हान आज केलेलं आहे. आणि छगन भुजबळ यांचं जे एक आता ओबीसींचा लढा देण्याचं सरकार विरोधात मित्रांनो पहा, या छगन भुजबळांची ही चाणक्य नीती, सरकारमध्ये राहायचं, सरकारचे सारे फायदे घ्यायचे आणि सरकार विरोधात आंदोलन उभारायचं, ही यांची भुजबळ नीती ही आज नाही मित्रांनो. हे राजकारणात पडल्यापासून हे असेच या बोटावरचा थोका त्या बोटावर, या पक्षात खुर्ची नाही तर त्या पक्षात, त्या पक्षात नाही तर या पक्षात, आणि केवळ आणि भांडवल काय ओबीसी मत. तेव्हा ओबीसींना देखील लक्षात यायला हवं की हा जो <clears throat> जाती जातीमध्ये वैरभाव आज महाराष्ट्रात निर्माण होऊन राहिलाय तो जर अजून वाढवायचा नसेल तर सर्वांनी गुणागोविंद आणि सर्वांनी आरक्षण द्या, सर्वांच्या पोटात दोन घास जाऊ द्या, हाच एकमेव त्या ठिकाणी पर्याय आहे. जरांगे पाटलांनी आज जे खरोखर आव्हान केलेलं आहे ते कोणी दखल घेऊ न घेऊ, परंतु आमचा त्यांना 100% जरांगे पाटलांना या विचार जो त्यांनी आज मांडलाय त्याला पाठिंबा राहील. आज आपण पाहूया जरांगे पाटलांनी आव्हान केले 16% आमच्या आम्हाला परत द्या, बाकीचे आरक्षण तुम्ही घ्या, काही जीआर नको आम्हाला, काही नको, बस एक आणि एक हे 16% आरक्षण परत द्या, नाहीतर सर्व शहरांचा भाजीपाला जीवनावश्यक वस्तू त्या पुरवठा त्याचा बंद करू, अशा प्रकारचा आज त्यांनी एक एल्गार आव्हान त्यांनी सरकारला दिलेलं आहे. तूर्त इतकेच मित्रांनो, नमस्कार. आपण पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून आमचा विचार जास्तीत जास्त मराठ्यांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जनतेपर्यंत जावा, ही आमची याद्वारे मागणी आहे. आणि दुसरं काही तर आपल्याकडे मागत नाही, पण आमचा एकच, आम्हाला यापासून पैसे कमवायचे नाहीत. मी नेहमी सांगतो, आमचा कोणी मालक नाही, कुठल्या पक्षात आम्ही नाही, परंतु आमचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावा हा या मागचा उद्देश आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.